हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघणार आहोत एकच वाक्य, ॲक्च्युली वाक्य एकच, पण ते एकच वाक्य आपण किती वेगवेगळ्या प्रकारे लिहू शकतो आणि प्रत्येक एक क्रियापद बदलून किती अर्थ बदलतो. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, प्लीज शेवटपर्यंत पहा, कारण सगळी वाक्य 14 वाक्य मी लिहिली आहेत. प्रत्येक वाक्य फक्त क्रियापद बदललं आहे आणि अर्थ बदलतो आहे प्रत्येक वाक्यामध्ये. तो कसा तो मी शेवटपर्यंत सांगणार आहे, जोडीला टिप्ससुद्धा सांगणार आहे आणि म्हणून व्हिडिओ नक्कीच पूर्ण शेवटपर्यंत पहा. करूया सुरुवात. टू ऑफिस, टू ऑफिस म्हणजे ऑफिसला, ऑफिसकडे. पहिलं वाक्य, I will go to office. साधं आहे, I will go to office. Shall किंवा विल आला की वाक्य भविष्यकाळी असतं. Will go हा आहे साधा भविष्यकाळ आणि अर्थ आहे मी ऑफिसला जाईन. क्रियापद आहे will go. Will go म्हणजे जाईन, मी ऑफिसला जाईन. दुसरं वाक्य, I will be going to office. I will be going to office. I म्हणजे मी, will be going परत भविष्यकाळच आहे, फक्त तो फ्युचर कंटिन्युअस टेन्स आहे. फ्युचर कंटिन्युअस म्हणजेच चालू भविष्यकाळ आहे, म्हणजे मी जात असेन, चालू असेल क्रिया. Will be going to office, मी ऑफिसला जात असेन, क्रिया चालू असेल भविष्यकाळात. तिसरं वाक्य, I am going to go to office. I am going to go to office. आता इथे क्रियापद आहे am going to go. Am going to go. रचना आहे गोईंग टूची, म्हणजे भविष्यकाळातलं आपण बोलतोय, फक्त नजीकचा भविष्यकाळ, जवळचा भविष्यकाळ, म्हणून ॲम गोईंग टू गो अशी रचना करून क्रियापद बनवलं आणि त्याचा अर्थ होतो मी ऑफिसला जाणार आहे, म्हणजे अजून गेले नाही आहे, जाणार आहे भविष्यात, पण भविष्य म्हणजे खूप लांबचं भविष्य असं नाही आहे, आत्ता एक 2-3 तासात मी जाणार आहे असं आपण सहजपणे म्हणतो की आज मी ऑफिसला जाणार आहे. समजा सकाळी 7ला उठलं आणि आपण बोललो की मी आज ऑफिसला जाणार आहे, तर त्यावेळेला आपण ॲम गोईंग टू ही रचना करतो, म्हणजे ऑफिसला जाणार आहे. भविष्यकाळाचीच रचना आहे, पण रचना वेगळी आहे. नेहमीचे 12 जे काळ असतात आपले, त्या काळातली रचना नाही आहे. रचनेचं पहिलं म्हणजे रचनेचं काय म्हणतो आपण, एक स्ट्रक्चर जे म्हणतो, रचना म्हणतो, ती गोईंग टू अशीच आहे. ओके, भविष्यकाळी. चौथं वाक्य, I must go to office. I must go to office. जेव्हा केव्हा मस्ट हे क्रियापद येतं, मस्ट गो हे पूर्ण क्रियापद आहे, जेव्हा केव्हा मस्ट हा शब्द त्या क्रियापदामधला येतो त्यावेळेला ते कंपल्सरी असतं. 100% कंपल्सरी आहे मला की ऑफिसला जायला हवं. म्हणजेच कसं आपण म्हणणार, मला ऑफिसला जायलाच हवं. I must go to office. मला ऑफिसला जायलाच हवं, तिथे काही पर्याय नाही आहे माझ्याकडे. ओके, पुढचं, I have to go to office. I have to go to office. क्रियापद have to go. परत have to go ह्या क्रियापदाचा सुद्धा अर्थ सेम आहे, मस्ट सारखाच, कंपल्सरी आहे की मला जायलाच हवं, माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. I have to go to office. Okay, next sentence, I may go to office. I may म्हणजे मे हे क्रियापद आहे, परत गो मुख्य क्रियापद, मे, have to, must या सगळ्यांना म्हणतात ऑक्झिलियरी म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदं. तर I may go to office म्हणजे मी कदाचित ऑफिसला जाईन, नक्की नाही आहे माझं काही, मी कदाचित जाईन. ते कदाचित, क्वचित अशा अर्थी क्रियापद घ्यायचं असलं तर मे हे घ्यायचं, म्हणजे त्याचा अर्थ कदाचित किंवा क्वचित. हे झालं सहावं वाक्य, सहावं क्रियापद वेगळं घेऊन. आता इथली बघूया. I might go to office. मेचाच भूतकाळी रूप आहे माईट, पण इथे भूतकाळी रूप अशा अर्थी आपण नाही घेतलं आहे. इथे माईट हा शब्द कशा अर्थी आला आहे? शब्द म्हणजे क्रियापद, हा माईट आणि गो क्रियापद आहेत. शब्द कशा अर्थी आला आहे तो माईट हा, की असं आपण एखादी गोष्ट ठासून सांगतो त्याप्रमाणे ते बोलतो तेव्हा आपण मेच्या ऐवजी माईट बोलतो की I might go to office, मी जाईन कदाचित ऑफिसला, अशा अर्थी जरा ठासून बोलणं might. I will go to office perhaps. आता इथे I will go मगाचसारखं झालं, I will go म्हणजे साधा भविष्यकाळ झाला will go म्हणजे, पण परहॅप्स हा शब्द आपण ॲडिशनल घातला आणि त्या परहॅप्सचा अर्थ आहे क्वचित किंवा कदाचित, म्हणून मी कदाचित ऑफिसला जाईन. परत जाईन म्हणजे भविष्यकाळ असल्यामुळे I will go, पण परहॅप्स घातल्यावर कदाचित किंवा क्वचित असाच अर्थ झाला. फक्त इथे आणि इथे आपण क्रियापदं घेतली, या वाक्यात आपण शब्द वेगळा घेतला. ओके, आता पुढचं वाक्य, I should go to office. Should go क्रियापद, शुड गोचा अर्थ की मी ऑफिसला जायला हवं, ऑफिसला मी जायला हवं खरं तर आदर्शरित्या, आयडियली मी काय करायला हवं, तर ऑफिसला जायला हवं. म्हणजे माझं मन मला सांगतं आहे की मी ऑफिसला जायला हवं आहे. त्यावेळेला आपण जे म्हणतो की आदर्शरित्या खरं म्हणजे कसं असायला हवं की मी ऑफिसला जायला हवं, तेव्हा आपण I should go to office असं म्हणतो, should go. आता नेक्स्ट बघूया, I can go to office. I can go to office. Can go क्रियापद, कॅनचा अर्थ मला शक्य आहे ऑफिसला जाणं. It's possible for me to go to office. मला ऑफिसला जाणं शक्य आहे, मी ऑफिसला जाऊ शकते अशा अर्थी. I can go to office, मी ऑफिसला जाऊ शकते. त्याच्या पुढचं वाक्य, I could go to office but I won't. I could go to office. परत कॅन आणि कुड दोन्ही याच्यात हा जो कुड शब्द इथे आला आहे ते ठासून सांगण्यासाठी आला आहे, एखाद्या गोष्टीवर भर देऊन सांगण्यासाठी आला आहे की मी ऑफिसला जाऊच शकते. हा च वापरला आहे त्यासाठी. मी ऑफिसला जाऊच शकते नक्की, म्हणजे असं नाही की काही मला बाबा प्रॉब्लेम आहे, काही मला बरं नाही आहे किंवा काही अजून एखादं कारण आहे, असं काहीही नाही आहे. मी जाऊच शकते आरामात. पण I won't, वोंटचा full form I will not, पण मी जाणार नाही आहे. ओके, जाऊ शकतेच मी, काहीच मला प्रॉब्लेम नाही आता आज जायला, पण मी जाणार नाही आहे. सो इथे could go हे वापरलं आणि अर्थ असा झाला त्याचा. आता पुढचं, I could have gone to office but I didn't. I could have gone, could have gone हे झालं क्रियापद. त्या क्रियापदाचा अर्थ जाऊ शकले असतेच. Could have gone भूतकाळी, हां, इथे हे भूतकाळी आहे. Could have gone भूतकाळी आहे, म्हणून could have gone म्हणजे मी जाऊ शकलेच असते ऑफिसला किंवा जाऊ शकले असतेच नक्कीच, परत काही प्रॉब्लेम मला नव्हता. पण I didn't, डिडंटचा पूर्ण did not full form म्हणजे मी गेले नाही, भूतकाळी, मी गेले नाही, did not भूतकाळी आहे. हां, म्हणजे मी जाऊच शकले असते, काहीही आज मला प्रॉब्लेम नव्हता, मी सहजपणे ऑफिसला जाऊ शकले असते, पण मी गेले नाही. सो असं वाक्य, I could have gone to office but I didn't. आणि पुढचं, I wanted to go to office but I couldn't. आता इथे क्रियापद आहे वॉन्टेड टू गो. वॉन्ट म्हणजे इच्छा असणं, ईडी म्हणजे पास्ट टेन्स आहे, परत भूतकाळी आहे. I wanted to go, मला जायची इच्छा होती, भूतकाळी. हां, मला जायची इच्छा होती, पण काय झालं, बट I couldn't. कुडंटचा full form could not. आता इथे पण हा कुड भूतकाळी आहे, बट I couldn't, पण मी जाऊ शकले नाही, म्हणजे जायची इच्छा होती पण जाऊ शकले नाही, हे भूतकाळी वाक्य आहे. म्हणजे इथे मात्र इच्छा होती तरीही काहीतरी प्रॉब्लेम आला आणि मी जाऊ शकले नाही, अशा अर्थी हे वाक्य तयार झालं. आणि खालचं वाक्य, I wish to go to office. I wish माझी इच्छा आहे, मला जायचं आहे, माझी आकांक्षा आहे. I wish to go to office, हां, मला इच्छा आहे ऑफिसला जायची. किंवा आपण विशच्या ऐवजी I hope to go to office. I hope, मी आशा करते की मी ऑफिसला जाऊ शकेन. I hope मला ऑफिसला जायचं आहे, अशा अर्थी की आशा आहे मला मी ऑफिसला जाईन, असं विश किंवा hope. I wish to go to office किंवा I hope to go to office, जाण्याची आशा, आकांक्षा किंवा आशा असणं. अशी ही वाक्य 14, ॲक्च्युअली हे होपवालं धरलं तर 15 आहेत. ही 15 वाक्य आपण काय केलं आहे, फक्त एक क्रियापद बदललं आहे आणि एकाच वाक्यात एक शब्द बदलला आहे.
बाकी सगळं सेम आहे आणि तरीही अर्थ बघा किती बदलतो आहे. त्यानुसार ते ज्यानुसार आपलं सिच्युएशन असते त्या संदर्भानुसार अर्थ बदलतात वाक्यांचे आणि त्या त्या काळानुसार किंवा त्या त्या वेळेनुसार क्रियापदं आपल्याला निवडावी लागतात. आणि हे कधी जमतं? जेव्हा तुम्ही परत परत भरपूर व्हिडिओज पाहाल, भरपूर वाचाल आणि महत्त्वाची गोष्ट सगळ्यात खूप स्वतःचं स्वतः मोठ्यांदा वेगवेगळी वाक्य बोलत राहाल. रोजच्या रोज नियमितपणे कमीत कमी 15-20 मिनटं तरी वाक्य बोलायची आहेत मोठ्यांदा. आणि टिपिकल वाक्य तीच तीच नाही, असं काहीही इन जनरल बोलायचं आहे, बोलायचं आहे नुसतं, चुकून दे, चुकलं तर काही नाही बिघडत आहे, पण बोलत राहायचं आहे मोठ्यांदा. आणि ओके, मग तुम्हाला English आरामात जमणार आहे. आणि कधी काय वापरायचं हे असं मी सांगतेच आहे व्हिडिओजमधून. माझे व्हिडिओज पाहत राहा आणि निश्चितपणे तुम्हाला English लवकरच छान बोलायला शिकाल तुम्ही. आता एकदाच वाक्य वाचते, लगेच मराठी अर्थ पण सांगते आणि मी थांबते. टू ऑफिस, ऑफिसला. I will go to office, मी ऑफिसला जाईन. I will be going to office, मी ऑफिसला जात असेन. I am going to go to office, मी ऑफिसला जाणार आहे. I must go to office, मी ऑफिसला जायलाच हवं किंवा मला ऑफिसला जायलाच हवं. I have to go to office, इथे पण मला ऑफिसला जायलाच हवं. I may go to office, मी कदाचित जाईन ऑफिसला. I might go to office, मी कदाचित जाईन ऑफिसला, क्वचित जाईन मी. I will go to office perhaps, मी ऑफिसला जाईन. परहॅप्सचा अर्थ क्वचित, कदाचित जाईन. I should go to office, मी ऑफिसला ॲक्च्युअली जायला हवं, आदर्शरित्या आयडियली मी जायला हवं. I can go to office, मी ऑफिसला जाऊ शकते. I could go to office but I won't, मी ऑफिसला जाऊच शकते, बट I won't, पण मी जाणार नाही, भविष्यकाळी. I could have gone to office but I didn't. I could have gone to office, मी ऑफिसला जाऊ शकले असतेच, बट I didn't, पण मी गेले नाही, भूतकाळी. I wanted to go to office but I couldn't. I wanted to go to office, मला ऑफिसला जायची इच्छा होती, बट I couldn't, पण मी जाऊ शकले नाही, भूतकाळी. I wish to go to office, मला ऑफिसला जाण्याची इच्छा आहे, आकांक्षा आहे. आणि I hope to go to office, मला ऑफिसला जाण्याची आशा आहे. अशी ही 15 वाक्य म्हणूया आपण होप धरून. 15 वाक्य, वाक्य एकच, क्रियापद बदललं, एका वेळेला एक शब्द बदलला आणि अर्थ बदलले. असं असतं English. इंग्लिशमधली गंमत जशी आपल्या मराठीत असते तशीच English या भाषेतही असते. Thank you very much for watching this video today. Bye.